हे आपल्या गाडीला पकडले भाई, थांब जरा, आलोच नाही दिसत आहे आता मला परत. ॲक्च्युली एवढी भूक लागलेली ना भाई, सॉरी व्हिडिओ नाही काढला, पण मस्त आहे जे काय शालीमार पार्क कुठे माहीत नाही, तिथे कुठे आहे ते. असं एक विशाल बियर शॉप करून दिसेल, त्याच्या आधीच आहे. आणि एक महानगर गॅसचं दिसेल. आणि निघाले, गाडी गेली काय पुढे की नाही गेली? आणि गाईज व्ह्यू बघा भाई, व्ह्यू म्हणजे भाई मी शब्द नाहीत माझ्याकडे आता ह्या व्ह्यूजसाठी. आणि वायझरची वाट लागलेली, कॅमेऱ्याची वाट लागलेली, सगळ्या गोष्टीची वाट लागलेली. आणि निघाले पुन्हा पुढे. अरे कुठे जायचं आहे पण? हां, मी मॅपच नाही चालू केला. बस येते आहे, जरा बाजूला थांबतो आणि मॅप लावतो पहिलं. आणि गाडी पुढे गेली आहे, पटे खूप जास्तच पुढे गेली आहे. तर जरा रस्ता कव्हर करतो आणि तुम्हाला view guys, views views music. आणि टोटल अजून दाखवतोय ते म्हणजे कितीतरी किलोमीटर आहे माहीत नाही. 2 तास 55 मिनटं गुगल मॅप दाखवतोय, म्हणजे 3 तास पकडा टोटल दाखवते आपल्याला गुगल मॅप पोचायला तिथे. कुठलं तरी मंदिर आहे, कुठलं मंदिर आहे ते मला पण नाही आठवत, नाव विसरतो मी यार, विसरभोळा झालो आहे. तर तिथे जायचं आहे, 3 तासाचा रस्ता आहे. मध्ये कुठे थांबलो तर थांबलो. नाश्ता मस्त होता भाई, मेंदूवडा खाल्ला, एक नंबर होता. आहे भाई, थोडंसं स्लो जाऊन, कारण वन वे झाला आहे रस्ता बहुतेक.
आणि पुन्हा वायझर बघा कसली अवस्था आहे बघा वायझरची. पुन्हा वायझरवरती माती चिखल सगळा बसला आहे आणि काहीच नाही दिसत आहे आता मला परत. याला काय करू, काहीतरी चिखल उडतोय, काहीतरी ऑप्शन पाहिजे होतं याच्यासाठी. थोडासा पाऊस पडला तर बरं होईल, म्हणजे जरा वायझर साफ राहील, साफ करता येईल मला जरा, कारण काहीतरी चिखल उडतोय भाई, काहीतरीच. आपल्याला गाडी भेटली आपली, आपण पळवली तशी गाडी की आपल्याला आपली गाडी भेटली आहे. मी गाडीचा नंबर 04वरून लक्षात ठेवलं आहे, बाकी काय नाही, त्यामुळे भेटते. आणि थोडंसं वायझर ओपन करतो आईची. हा डोळ्यांना बरं वाटलं जरा. आलोय आलोय आईच्या गावात. सूर्यस दादा काय आपलं प्रकोप पण नाही सूर्यस दादाचा आणि पाऊस पण नाही, मस्त मस्त शांत असं ढगाळ असं वातावरण आहे. आई ग, अचानक गाडीतून आपल्याला हे आला की राईड घे, कुठे आलो आहे माहीत नाही, पण मस्त आहे भाई view. View you can check this out guys, view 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 check करू शकता तुम्ही, म्हणजे मस्त व्ह्यू आहे. कुठे आलो आहे माहीत नाही मला, इकडनं का चाललं ते पण माहीत नाही मला, असेल काहीतरी प्लॅनिंग, कारण रूट मला खरंच माहीत नाही. आपल्या गाडीत जो बसला आहे बाबू प्रणय, बाबू पाटील आमचा, जिथे घेऊन जाणार तिथे आम्ही जाणार, कारण पूर्ण प्लॅनिंग त्याने केली आहे. त्याचं श्रेय मी त्यालाच देतो, मला नको ते श्रेय. नागोठाणे काहीतरी असं सांगते गुगल मॅप ताई आपल्याला. मस्त आहे भाई रस्ता, मस्त आहे भाई. म्हणजे इथे आपण बडबड काय करू मी यार तुम्हाला, म्हणजे रस्ता दाखवू की माझी बडबड दाखवू, कारण रस्ता बघा भाई म्हणजे सुंदर आहे सगळीकडे, एक नंबर असं व्ह्यू आहे सगळीकडे. फक्त थोडंसं म्हणजे बघून चालवावी लागते, कारण रस्ते जरा हा तरी बरा आहे, हायवे थोडासा धक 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 धक, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल किती गाडी हलते.
कुठली नदी आहे, काय लिहिलं आहे हे बघा, नदीचं नाव लिहिलं आहे, जरा वाचा, कळेल तुम्हाला. कुठल्या तरी गावा बिवात आहे भाई. ए भाई, डेंजर लोकं उभी आहेत, डेंजर लोकं भाई. चुकून जरी माझ्या मागे लागले तर दिवसा तर लागत नाहीत, पण तरी पण चुकून मागे लागले तर मी काय करू? सळो की पळो, पळो की सळो. त्यांच्याशी पंगा नाही घ्यायचा. पाऊस येतोय की चिखल उडतोय? हां, पाऊस यायला लागला हळूहळू, चिरी चिरी पाऊस. आणि कुठे पोचले आपण? जोगेश्वरी, जोगेश्वरी माता. आपण मुंबईत आहे असेल इथे पण जोगेश्वरी मे बी. मस्त मंदिर आहे भाई, व्ह्यू. कुणाचं कसं म्हणजे काय मंदिर भाई माहीत नाही, पण मंदिर आहे. असं का केलं भाई याने? परत हायवेला का घेऊन आला हा मग? मला काहीच समजलं नाही. इकडनंच तर जाय. अच्छा, रस्ता बरा नाही काय? हा रस्ता बहुतेक बरा नाही, त्यामुळे ते निघ ना हा कपडा, निघ निघ निघ. हा निघाला बाबा फायनली. हा झाला, साफ झाला. ह्याला इथेच ठेवतो, असं गाठ नाही मारत, फक्त उडून जाऊ नको. आणि पुढे व्ह्यू बघा भाई, मस्त डोंगर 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 डोंगर, सगळीकडे डोंगर डोंगर डोंगर, मध्ये गाई आणि मधून चाललोय रस्त्यावरती मोकाट मी. आणि हे काय झालंय माहीत नाही भाई, हे बघा हे निघायला आलंय. <coughs> एलन की पाहिजे मला, एलन की आहे माझ्या टूल किटमध्ये असेल कुठेतरी. थांबतो आणि पहिलं ते टाईट करतो आणि मग ह्यांना गाठतो पुढे जाऊन. हे बघा ना, हे काय होतंय भाई रस्त्यावरती असं सगळं. ई का हो गया है हमरे साथ? थांब का, एलन की आहे का पण माझ्याकडे नक्की? बघूया एलन की आहे का. रुमाल पडला माझा, शी. खूप कामाचा गोष्ट आहे भाई सध्या ही. टूल किट केवढी मोठी टूल किट दिली आहे बजाजने मला बघा. हाय हाय, एलन की हाय, पण ही लागते का? नाही, ही लागत नाही. ह्याला गंजले आतून पूर्ण रे. कसं निघालं पण हे? आतला नट पण एकदम लूज झाला. मग एलन की दिली काय? एलन की लागतच नाही आणि निघणार पण नाही. काहीतरी करतो, बस जुगाड करतो काहीतरी. हा फिरतंय फिरतंय भाई, थोडासा टाईम घेईल पण फिरतंय. काय नाही तर काहीतरी जुगाड बोलते मी या इसको. हा फिरतंय, फिर फिर, घराच्या चावीची वाट लाव. पण हे लूज कसं झालं मला हेच नाही कळत.
निघालं, चला फायनली फायनली फायनली. आता काढूनच ठेवतो. ए भाई, हरवलं असतं कसं होणार माझं आयुष्य पुढे. आणि व्ह्यू व्ह्यू काय व्ह्यू व्ह्यू बघा व्ह्यू भाई, एक नंबर जागेवर थांबलो. म्हणजे थांबणं गरजेचं होतं कारण भाई नकलगाड गायब, नकलगाड गायब झाला. आणि कसा बसा तो सीटच्या मागे टाकलाय. सीट फक्त तिकडनं लॉक अनलॉक नाही झाली पाहिजे बस. आणि अजून 2 तास 28 मिनटं दाखवतात, 2.5 तास दाखवतात मला तिथे पोचायला. काय काय लिहिलं आहे? इंदापूर, इंदापूर खैराडी, खैरवाडी, खैरवाडी, हां खैरवाडी. आणि बहुतेक कुठला तरी घाट बीट चालू झाला आहे का काय माहिती. मजा मस्त आहे इथे. आता मला LN की पण घ्यावी हे छोटूसा धबधबा दादा चल. आणि रस्ता बघा भाई, थांबा जरा, खड्डा आहे खड्डा आहे खड्डा आहे खड्डा आहे खड्डा आहे खड्डा आहे. हा रस्ता बघा. हो आपटलो. थांब जरा, इथं काय टोचतंय? रेनकोट आत गेलेला दिसतोय. हो आईच्या गावात. थांबा एक मिनटं, काहीतरी टोचतंय मला पोटाला. आणि तुम्ही माझ्या राईट साईडला बघू शकता, ढग पूर्ण खाली आलेत. म्हणजे डोंगर दिसतच नाही, फक्त ढग दिसतात आहेत राईट साईडला. I hope की म्हणजे DJI तेवढ्या लांबपर्यंत तर जाणार नाही, पण तुम्हाला दिसेल. तुम्ही तिकडे बघाल ना, तिथे म्हणजे फुल भाई ढग पूर्ण जमीन दोस्त झालेत भाई. डोळ्यांना तर भारी वाटतं, एक नंबर व्ह्यू आहे. मी शब्दात सांगू नाही शकत काय आहे ते. पुढे पण तसंच आहे, ढगं पूर्ण अशी डोंगराला चिटकली आहेत. तिथं राहणाऱ्यांना काय व्ह्यू म्हणजे काय फील असेल वा. जे मगाशी जे सांगत होतो ते आता बघा, म्हणजे जवळ आलं थोडंसं, बहुतेक तरी दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला. म्हणजे वेगळाच व्ह्यू आहे भाई, खरं सांगतो, खरं बोलतात म्हणजे खरंच एक नंबर आहे भाई. कोकण रेल्वेचा ब्रिज वरून गेला आहे आणि गाडी खूप पुढे गेली आहे वाटतं यार, गाडी दिसतच नाही मगातपासून, कारण मी पळवत पण नाही, कारण रस्ताच तसा नाही पळवण्यालायक थोडासा.
गाडीला पकडूया भाई लवकर जरा, कारण त्यांच्या आधी आपण पोचलो तर बरं होईल ना जरा. कसं जाऊन जरा रिलॅक्स थोडंसं. अजून दाखवत आहे 2 तास, म्हणजे 1 तासाचा रस्ता आपण, 1 तास नाही, थोडासा त्याच्यापेक्षा कमी रस्ता कवर केला आहे. आणि आलो आहे ते म्हणजे कुठे आलो आहे, कुठे आलो आहे, कुठे आलो आहे, कुठे आलो आहे, कुठे काही साईन बोर्डवरती कुठे काय दिसत नाही लिहिलेलं. आणि ह्याच्यात पण काय आईच्या गावात खड्डा बघा. आयुर्वेदिक, आयुर्वेदिकला थोडे आलं. अरे कुठे काहीतरी लिहा, काय शौचालय काय वाचतंय, शौचालय लिहिलं पण नव्हतं. आणि भाई या राईडचे आता आजच्या दिवसाचा हा फर्स्ट पार्ट बनेल आणि नंतरचा सेकंड पार्ट बनेल, कारण आता तिथे पोचेपर्यंतचा हा फर्स्ट पार्ट असेल आणि तिकडनं पोचल्यानंतर सेकंड पार्ट बनेल, कारण ब्लॉग खूप मोठा झाला आहे. पेट्रोल पंप दिसला तर पेट्रोल टाकून घेतो. टोटल पेट्रोल भरल्यापासून 140 किलोमीटर चालली आहे गाडी आपली आणि अजून 40 किलोमीटर चालेल, म्हणजे डेलीचा माझा जो अंदाज आहे त्यानुसार. मग आमची भूक मिटली, आता गाडीची भूक मिटवतोय. पेट्रोल पंपवरती थांबलोय, पेट्रोल भरतो आणि कारण गाडीची भूक भागवणं गरजेचं आहे. टोटल 450चं पेट्रोल बसलं आणि आतापर्यंत गाडी चालली आहे 149 किलोमीटर. त्यामुळे ट्रिप हे साईड चेंज नाही करत भाई, थोडा बाजूला थांब. हां, तर मग आणि आपली पब्लिक कुठे पुढे CNG पंपला पोचलेली, काय माहिती कुठे पोचली आहेत. आपण पण जरा आता पळवूया गाडी. तर मग बऱ्यापैकी रस्ता कवर केला. 1 तास 40 मिनटं, 40-50 मिनटं काहीतरी दाखवतं आहे अजून तरी लांब. आणि भुगवली, स्वयंभू मंदिर भुगवलीच्या आसपास कुठेतरी आहे मी, मला माहीत नाही गाडी कुठे आहे माहीत नाही, मागे पुढे काय मला माहीत नाही. आपण चाललो आहे फक्त चालवत चालवत, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत चालवत चाललो आहे आणि मजा येते भाई थोडीशी. आता म्हणजे मगाशी एकदम फ्रेश झालेलो, परत थोडासा आळस भरलेला आहे, बाकी काय नाही. कारण आता 24 तास झालेत की मी झोपलो नाही. 24 तास म्हणजे काल या टायमिंगला 10ला उठलो आहे, आता 9 वाजत आलेत, 9 वाजत आले आहेत आणि मी अजून झोप, म्हणजे झोप नाही झाली, झोपलोच नाही आपण. त्यामुळे आपण चाललो आहे, मानगाव क्रॉस केलेलं आहे आपण आणि आता त्याच्या पुढे चाललो आहे, जिथपर्यंत जाता येते तिथपर्यंत चाललो आहे. आणि किलोमीटर का दाखवत नाही गुगल मॅप, मला तेच नाही कळत आहे. तर रस्ता एक नंबर झाला आहे आता.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन पूरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा.
आणि व्ह्यू बघा, व्ह्यू. थोडंसं बेसुरा आवाजात गातो, पण गाणं असं असं सुचतंय मला, म्हणजे एकदम बेसुऱ्या आवाजात आहे. माझा आवाज बेसुरा आहे मला माहिती आहे, पण तरी ऐका, प्लीज ऐका. म्हणजे गाणं असं सुचतंय ते, असं आठवतंय येतंय असं. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गाणे, नंदनाने नंदना ला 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 ला. बस, याच्या पुढचं नाही आहेत मला, बस एवढंच आहे. इतने पैसे में इतना ही मिलेगा, आगे का नहीं आता, नहीं तो कॉपीराइट आ जाता. तो नहीं हम गाएंगे आगे का गाना. अब हम जाएंगे सीधा खाना खाना. नाही, काय बडबडत आहे. तर मग येते, मजा येते भाई, मजा येते आहे. डंक टक टक टंक. आणि सारखा सारखा मी कॅमेरा चालू करतो, कारण व्ह्यू बघा, व्ह्यू म्हणजे भाई निसर्ग काय ते महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. खरं आहे ते, म्हणजे सुंदर आहे खूप. म्हणजे बघा ना यार, हिरवळ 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 हिरवळ. हे काय म्हातारीची केस चोरू काय? म्हातारीची केस होती भाई, पिंक म्हातारी, पिंकी म्हातारी होती, पिंकी रॅपर होती ती पिंकी. आणि भाई इथे बघा ना, आणि इथे बघा ना, आणि समोर बघा, जिथे बघाल तिथे अरे धबधबा. आईच्या गावात याच्यात दिसणार नाही, कुठे लांब आहे. तिथे कुठेतरी एक धबधबा आहे, मस्त आहे, छोटूसा धबधबा. I hope दिसेल, नाही दिसेल तरी I hope best आहे, पण छोटूसा आहे पण मस्त आहे. आणि चाललो आहे हळूहळू हळूहळू हळू, डनका डडक करत, डनका डडक डनका डडक डनका डडक. गाडी माहीत नाही कुठे आहे, पुढे मागे, मला काहीच माहीत नाही. अजून 1 तास 29 मिनटं दाखवतात आहेत. टोटल गाडी मी चालवली 172 किलोमीटर आत्तापर्यंत आणि मजा येते चालवायला. बघा ना भाई, बंगलो टाईप आहे रे घर. भाई बघा घर, भूत बंगला, भूत बंगला. <laughs> हा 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 हा, आईच्या गावाची कट कट. आणि भाई बघा ना भाई, डोंगर बघा कसे आहेत भाई, एक नंबर आहेत. हे इथे हिरवे, तिथे काळे, म्हणजे काळे नाही ते, ते असं तुला. अरे भाई हे बघ, हे बघ, हे बघ कसं आहे हे हिरवी निऑन निऑन हिरवा कलर आहे, निऑन निऑन बेस्ट भाई. आणि असं असं अशी मजा भाई, खरं सांगतो बाईकवरती वेगळी फील येते मला. 1% मला. ए थांब जरा, खड्डे आलेत, थांब जरा, थांब जरा. हां, बाईकवरती मला अशी झोप बीप काय फील होत नाही आता. कंटिन्यू मी चालवत चाललोय, चालवत चाललोय, चालवत चाललोय, मजा येत चालली आहे, मजा येत चालली आहे, मजा येत चालली आहे. आणि I hope की तुम्हाला ही मजा येत असेल. आणि प्लीज लाईक करा, लाईक. बघा मी काय काय करतोय, म्हणजे आपलं कंटेंट घेऊन चाललोय कोकणात सध्या. एक मिनटं जरा येतोच. आणि पुन्हा तुम्हाला दाखवायला आलोय तो म्हणजे व्ह्यू बघा, वेगळ्याच प्रकारचा व्ह्यू आहे. पोलादपूर 25 किलोमीटर, महाड 6 की 7 किलोमीटर काहीतरी आहे. आणि पुढे माहीत नाही अजून कुठे जायचं आहे. आणि वायझरची वाट पुन्हा लागलेली आहे, वायझर चेक करा तुम्ही. हे मगाचपासून साफ करतोय, साफ करतोय. असे येतात आणि माझ्यावर चिखल उडवून जातात, असे येतात आणि माझ्यावर चिखल उडवून जातात. तर काय मजाक आहे क्या भाई यार, जरा तो कुछ कदर सेल्फ रिस्पेक्ट तर माझीच असते ना. कुछ तो यार सोचो हम लोग के बारे में, हमारे वो मुंह के ऊपर ऐसा तुम कीचड़ उड़ा के जा रहे हैं, असं नाही चालत ना भावा. कसं थोडीशी जरा माणुसकी ठेवा. असा चिखल उडवत जावत जाऊ. ए महाड शहर लेफ्ट मारा, रत्नागिरी सरळ जावा, पणजी सरळ जावा. मी सरळच जाणार आहे, मी महाडला नाही जाणार आहे. आणि भाई मला हा रोड एक्सपिरियन्स करायचा होता आणि मी आज तो केला आहे. कारण मी जेव्हा माझी जी सिरीज होती मामाच्या गावाला, तेव्हा मी ह्या रूटने जाणार होतो, म्हणजे येणार होतो, जाण्याचा नाही पण येण्याचा रूट माझा हा होता. पण काही कारणास्तव मला पुण्याला जावं लागलं. म्हणजे इमोशनल ब्लॅकमेल, घरातल्यांनी मला केलेल्या इमोशनल ब्लॅकमेलमुळे मला पुण्याला जावं लागलं की भाई तू इथपर्यंत आला आणि आला नाहीस घरी. तर मग मी त्यासाठी तिकडनं गेलेलो, आपला नेहमीचाच रस्ता. आणि आता आपण महाड या रस्त्याला एक्सपिरियन्स केला भाई, खरं सांगतो व्ह्यू सुंदर आहे. काही काही ठिकाणी रस्त्यांची अवस्था बेकार आहे, बिकट आहे, म्हणजे काहीतरी म्हणजे काम चालू आहे ते असं मला वाटतं आहे. काम चालू आहे नाही चालू आहे मला नाही माहिती, मला वाटत भाई ग्रीन हां, तर मग काम चालू आहे असं मला वाटत होतं आणि असेल पण चालू. पण एक सांगतो, मजा म्हणजे खरं प्रेम, खरं प्रेम, खरं प्रेम. आणि बाकी काही नाही बोलायचं मला. म्हणजे तुम्ही सगळीकडे चेक करू शकता की दादा हे आपल्या गाडीला पकडले भाई, थांब जरा, आलोच आलोच आलोच. गाडीवाल्यांना पकडलंय. ए भाई, स्लिप झाली गाडी, स्लिप झाली गाडी. थांब आलो, आपल्या गाडीवाल्यांना पकडलंय. आलो आलो मी आलो. त्यांना का पकडलंय माहीत नाही. आलो आलो, येतो जरा, बघतो काय विषय आणि येतो जरा. कंटेंट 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 नाही बघून जस्ट बंद करतो कॅमेरा. कंटेंट बिंटेंट नाही काय.
बाईकची अवस्था तुम्हाला दाखवायची आहे खरं तर. बाईकची अवस्था बघा, पूर्ण घाण झाली आहे बाईक.
तर मग सीट बेल्ट घातला नव्हता म्हणून अडवलेलं आपल्या गाडीला आणि फोर व्हीलरला आपल्या. आणि बऱ्यापैकी पुढे होती रे ते आपल्या. आणि थोडंसं झालं तर मग सोडलं आता आणि निघालं पुढे. आज महाडला पोचलो आहे, म्हणजे प्रॉपर महाडला नाही, म्हणजे महाडची हद्द सुरू झाली आहे. महाडमध्ये आहे आम्ही. गाडी परत पुन्हा पुढे गेली आहे, खूप पुढे, आणि तिला कॅच करणं गरजेचं आहे. पुढे थांबली असेल तर बरं आहे थोडंसं. म्हणजे आता 186 किलोमीटर टोटल चालवली आहे. आणि रत्नागिरी आणि हे काय कुठली लेणी आहे, गांधारपाले लेणी आहे तिथे. पण आपल्या त्या रूट म्हणजे प्लॅनमध्ये नाहीत, त्यामुळे कशाला आपण थांबू तिथे. चालत जायचं आपल्याला पुढे. अरे गुगल मॅप बंद, आईच्या कटकटीत. गुगल मॅप चालू करू दे जरा. बघा लेण्या आहे बघा इथे आहेत भाई, लेण्या दिसल्या आपल्याला भाई. हायवेलाच लागून आहेत लेण्या. नशीब माझं लक्ष घे, मस्त आहेत पण. म्हणजे एक दोन म्हणजे कितीतरी रूम आहेत ते भाई. अनबिलेवेबल. कसं कोरलं असेल त्या टाईमला माहीत नाही. I hope की ह्याच्यात रेकॉर्ड तेवढं लांबचं झालं असेल. आणि फायनली भाई पावसाने हजेरी लावलेली आहे.